Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. आणि येत्या बारा ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवाची पूजा विशेष वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाचा शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी महादेवांबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि शिवामूठ आहे तीळ. आजच्या दिवशी आपल्याला मनोभावे महादेवांची पूजाही करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे आहेत. शिवमहापुराणामध्ये असा उल्लेख आहे की जर तुम्ही काही करू शकले नाही, फक्त शिवलिंगावर तुम्ही एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महादेव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. आणि असं म्हटलं जातं या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ह्या पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो. म्हणूनच जे आहे आपल्याला आवर्जून महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन जे आहे महादेवांवर जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक हा करायचे. त्याचबरोबर शिवामूठ ही तुम्हाला आवर्जून अर्पण करायचे. शिवामूठ वाहताना तुम्हाला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा असं म्हणायचं. आपली इच्छा बोलायची आणि तीन वेळा आपल्याला शिवामूठ वाहायची. ही शिवामूठ वाहिल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्याला आजच्या दिवशी शिवस्तुती जी आहे ती आवर्जून श्रवण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण करायचं आहे, कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर महादेवांचं किमान एकशे आठ वेळा तरी आपल्याला नामस्मरण हे करायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. अशा रीतीने मनोभावे आपल्याला महादेवांची पूजाही करायची आहे. ही पूजा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलं खूप शिकलेली त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, विवाहयोग्य मुलं झाली त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कर्ज झालेलं असेल, तर या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदशा चांगली नसेल किंवा आपल्या किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवांची पूजाही करून घ्यायची आहे, तुळशीजवळ दिवासुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपल्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या आपल्याला खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडा पिडा, अलक्ष्मी येतील आपल्या घरातनं बाहेर काढायचं आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आणि त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला मूठभर पिवळी मोहरी टाकायची आहे. आता जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही मूठभर तांदूळ टाकले तरीही चालणार आहेत. आता ह्या पिवळ्या मोहरीवर आपल्याला दोन लवंगा ठेवायच्या, त्याचबरोबर पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि एक दालचिनीचा तुकडासुद्धा ठेवायचा आहे. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं की जर सोमवारच्या दिवशी आपण घरामध्ये दालचिनी जाळली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे नांदत असतं. आणि आज आहे श्रावण महिन्यातला dusra somvar.
आता देवघरामध्ये दिवा जो प्रज्वलित असेल त्या मदत त्याच्या मदतीने आपल्याला ह्या पंतीमधला कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. पंतीला एका ताटामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर जसा हा क्रा कापूर प्रज्वलित झाला की त्यानंतर आपल्याला निरंतर महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा आहे. आता महामृत्युंजय मंत्र जो आहे तो बोलण्यामध्ये थोडा अवघड आहे. जर तुम्हाला त्याचे स्पष्ट शब्द जे आहेत ते उच्चारता येत नसतील तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. काही वेळाने आपल्याला ती पंती तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा ही पंती जी आहे आपल्या देवघरामध्ये आणून ठेवायची आहे. हा उपाय केल्यामुळे कापराबरोबर ह्या सर्व वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पीड पितृदोष आहे, त्याचबरोबर कोणी आपल्या घराला नजर लावलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, अलक्ष्मी, ते आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं.